संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा पाचव्या दिवशी आपल्या संभाजीनगरचे पालकमंत्री तथा आता नवनिर्वाचित खासदार झालेले संदीपानजी भुमरे साहेब हे जरांगे पाटलांच्या भेटीला आलेले आहे. पाटलाला विनंती करीत आहे की पाटील, तुम्ही उपोषण मागे घ्या, तब्येतीची काळजी घ्या. सातत्याने भुमरे साहेब पाटलाच्या उपोषणास्थळी भेट देत असतात, पाटलाला पाठिंबा देत असे. आपल्या मराठ्यांचा ढाण्या वाघ गेल्या 4 दिवसापासून, 4 ते 5 दिवस झाले आमरण उपोषण करीत आहे. पाटलाची तब्येत खूप खराब झालेली आहे. पाटलांनी सांगितलं की लवकरात लवकर आमच्या सगळे सोयऱ्याचा अंमलबजावणी कायदा पारित करा आणि आम्हा मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षण द्या. याच्यासाठी पाटील रात्रंदिवस आपल्या जीवाची पर्वा न करता ह्या आरक्षणाचा लढा चालू आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे मराठ्यांचं काळीज आहे. त्यांची तब्येत खराब झालेली आहे. आता त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे. एक मराठा लाख मराठा. जय शिवराय. हे तुम्ही लाईव्ह दृश्य बघत आहात RAMDAS GAWALI95 ह्या यूट्यूब चॅनलवरून. हे संपूर्ण व आंतरवाली सराटीचे सरपंच पांडुदादा तारक हे नेहमी सावलीप्रमाणे पाटलासोबत असतात.
मराठा बांधवाची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. खूप लांबून मराठा बांधव आलेले आहे. पाटलांना सपोर्ट, मदत करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी खेड्यापाड्याचे, सिटीतून सर्व मराठा बांधव आंतरवलीत दाखल झालेले आहे.